चुकून झालं, लॉकडाऊन पडल्यामुळे मी तिकडेच अडकून पडलो.
आयला तो दुसरं लग्न केलं आणि पहिली बायको अरे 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 कशा बाई सोडून दिली?
हा केलं, सोडून दिली. तिला मुलबाळ होत नव्हतं म्हणून तिला सोडली. आता केली ती केवळ पोरा करता केली.
गावातल्या पोरासाठी. अरे तोच म्हणतो.
गावातल्या गा जत्रतलं कंत्राट घेतलंय मी.
अरे त्याला होत त्याला होत नव्हतं आणि पहिली बायको सोडून तेव्हाच मला सांगायचं का नाही?
हा सोडून दिली का?
नव आणि दुसरी करून दिली असती रे.
हा हा का म्हणलं तुझ्या म हा
आम्ही का अरे पण तू लग्न केलं, तुझ्या जीवाला लाज वाटत नाही?
अरे
मित्रमंडळी गावाकडे आम्हाला नका लग्न पत्रिका द्यायची. लग्न पत्रिका राहिले आणि दोन बोटाची चिठ्ठी तर द्यायची. तुला आम्ही आम्ही गावातली मित्रमंडळी आणि तो जर आम्हाला लग्न पत्रिका दिली असती तरी आम्ही दोघांनी तुला भर मांडवाचं तुझ्या बायकोला केलं असतं.
अरे बर हा बायकोला केला असत मांडवात मला आणि बायकोला
हा, केलं. अरे गावानं बघितलं आहेर आहेर केला असता.
आहेर केलेला बघितला असता.
बरं झालं काय
आहेर केला असता होय. का म्हणलं आमच्यावर सुरुवात केली असते.
ना
हा लग्नात नव्हता तुम्ही आयला का मग पंधरा एकर गहू कोणी खाल्लं रे?
नव्हतो आम्ही काय मसराची आवला नाही होय.
अरे एवढा गहू पेरला होता.
स्वयंपाक केला होतो.
अरे काय सांगायचं आहे मित्रांनो, जेवणातली माझ्या चित्रकथा लोक बासुंदी करतात आणि पदार्थ करतात, पण मी तसं नाही केलं. मी जेवण उत्तम तरीच करायचं म्हणलं. अरे माझ्या लग्नाला परराष्ट्रातनं माणसं आलती, परराष्ट्रातनं विमानानं, रेल्वेनं वराड वाहत होतं महाराष्ट्रातलं.
अयो आयला खर्च खर्च नाही झाला असेल.
अरे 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 खर्चात खर्च करता करता ती मापून पाच सहा मुनी मेल.
अरे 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 आयला मापुनी मुनी मेलं.
हा माझ्या जेवणात हे एका एका टायमाला पाच पाच लाखाची पंगत बसवायची.
हे लय खर्च झाला खर्च. आयला कोणाचं सांग.
जेवण्याकरता त्यांना टेबल मांडलं, बसण्याकरता खुर्च्या ठेवल्या, खायाकरता चमचे घेतलं.
हा आईला बघ कस लोक
हा एवढं. अरे लग्न नव्हतं, इग्नच होत. माझ्या लग्नात बासुंदी केली ती बासुंदी
आईला काय लग्न मोठं केलं.
<laughs> बासुंदी केली ती मित्रांनो. पण महाराष्ट्रातली लोक लई हावरी.
हा काय
चमचे चोरून नेलं रे चमचे, भंगारला इकल्या खुर्च्या.
काय नाही नाही
आईला थोतो करायला लागली लोक आणि वंजुळीनं प्यायला लागली, वंजुळीनं बासुंदी.
आईला असं कशाला गावा भेटलं होतं का नव्हतं त्यांना?
काय कोणी बघून यानं पेतय, कोणी वंजळीनं पेतय, पण पचलच नाही. गडा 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 लोळायला लागली लोक मातीत.
लय झाले लय झाले.
पोटात जड झालं. आता म्हणजे नंदा पाटोळे तुमच्या लग्नात विघ्न पडले.
हा
लगेच फॉरेनला फोन लावलं, डॉक्टर पथक मागवलं विमानानं.
हो बघ रे किती सोय होती ना का.
हा डॉक्टर आलं तिथं आणि काय सांगायचं आहे, डॉक्टर आल्या आल्या लगेच मी डॉक्टरला इंजेक्शन केलं.
हा
हे डॉक्टरनं इंजेक्शन केलं, हा पण हागवण काय थांबना लोकांची.
हा मग
मग डॉक्टरला एकच सांगितलं, साहेब म्हणलं संशोधन मी करून आलोय म्हणलं, ह्यांना लाल चड्या घाला म्हणलं.
हा
हा हागवण लागलेल्या लोकांना लाल चड्या घातल्या.
अरे गाढवा, लाल चड्याचा संडाचा काय प्रश्न आहे?
अरे लय मोठा लाल चड्डी घातली का संडास बंद होईल, माणूस दात टोकरत बाजूला जायचा.
अरे लाल चड्डी घातल्या संडास बंद होती काय लागा?
अरे डॉक्टर सुद्धा तोंडात बोट घालून बघायला लागलं आणि मला प्रश्न विचारला अमेरिकेच्या डॉक्टरनं, का हो म्हणला लाल चड्डी घातल्यावर संडास कशी काय थांबली?
हो बर हा
म्या म्हणलं साहेब भारत सरकारची रेल्वे केवढी मोठी असते, तिला लाल बावटा दावल्यावर थांबते का जाती?
हे मोठी भयंकर. हे थांबते.
मग तीच गोष्ट मी लाल चड्डी घातल्यावर संडास का चालू राहील म्हणलं.
हा होय
असं केलं. अरे माणसं गडा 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 लोळायला लागली, ते उठले. अरे श्रीखंड माणसं हगायला लागली, श्रीखंड सुंदी पिऊन हा गोणीवर बसलेली.
बघला का लग्न कसं ना धंदा, लग्न चांगलं झालं, मी सुद्धा बघितलं, लग्नात मी होतो, लग्न चांगलं झालं, पण तू लग्नात कुठे दिसला नाही.
हा शाबास.
अरे काय थांबलो जायला तोंडात पाय घालू का तुझ्या?
मी दिसलो नाही. अरे
लग्न काय वराडा बरोबर झालं काय?
अरे तसं नव, तू बाहुल्यावर होता, माझ्या बरोबर फिराय होता,
हा हा हळद लागल्यावर मी मांडवातच फिरत होतो.
माझ्या संग दिसला नाही,
का म्हणलं लग्नातच मी नव्हतो म्हणलं.
तिथं होता पण जरा साईडला होता.
हा हा बाजूलाच होतो.
हा हो.
आणि लाडू जर केलं होतं, अरे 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 पाच पाच जण लाडू दाबत होती, लाडू फुटलं नाही तर. लाडू माणसाने भीतीला हाणलं, भीतीला थटून लाडू कुत्र्यांना लागलं, कुत्री मिली गावात पण लाडू फुटला नाही.
लाडू होती का दगड होती?
अरे लग्नात तसं होता बहादराच.
अरे लग्न कसं होतं, लाडू खाऊन खाऊन माझं दात पडलं
हा पडलं, त्याच्या तोंडात लाडू अडकला होता.
चावून चावून.
चमच्यानं काढला, चमच्यानं आधी दात काढलं आणि मागणं लाडू काढला.
मागणं
म्हणजे नंतर.
हे सगळं जाऊ दे,
हा नंतर
हा हो हो
तू दुसरं लग्न केलं का नाही? ती दुसरी बायको कुठं आहे ती आम्हा दोघाला जाऊ, आम्ही बघितले का?
हे बघा मित्रांनो, नाही पाया पडतो पण मला माफ करा, मी नेतो बायको बघायला.
तर मग आम्हाला कसं जाऊ तुझी शंका सांग काय काय हो
शंका माझी अशी आहे की बापू जीवाचा मित्र आहे.
बोल. होय बरोबर आहे. अरे बरोबर आहे का?
आता मला सांग, ह्याला न्याला ह्याला ठेवून जाणार का आपण?
नाही.
मग माझी बायको पहिल्यांदा गरोदर आहे, हे जी सावली पडल्यावर असलंच बीज लमलं घरात तर
जायला एवढा मी बेकार आहे रे.
आला का तुझ्या बायकोचं काही पोट चाटायचं आहे काय?
हा नंदा काही कल्पट छपाट मी आपला दरवाज्यात बसीन.
घ्या साखर, पैसा देतो रे.
काय अरे काका म्हणलं आम्हालाच म्हणतो घ्या साखर.
रानात वस्ती राहायला डोंगराच्या कडेला आहे मी.
हा हा बरोबर.
या माझ्या मागे.
तुझ्या बायकोला गेले गेल्या मला जाव.
हा लगेच ला जाव. तू काय आहे पंढराचा वळू आहेस का बैल आहेस?
अरे म्हणजे अरे आमची मित्र आहेत म्हणून
अरे मग सांग म्हणायचं.
परिचय करून सांग.
हा काय हा काय काय
तुझ्या बायकोला सांगायचं नवरे आलेत म्हणायचं. नवरे नवरे. अरे थांबा.
नवरे
अरे
नवरे नवरे
का?
याला मोकळा सोडतोय.
अरे तसं नाही.
हा
अरे आमचं आडनाव काय आहे?
तुमचं न नवरे.
हा आणि गडबडीने माणसं काय म्हणते ते
हा मित्राकडे गेला तर, पाहुण्याकडे गेला तर, तुमच्या आईकडे गेला तर
या नवरे या नवरे.
ए बाळा,
म्हणा की रे, आलं माझं नवर. दुसऱ्याचं तोंड कसं का पेटन आहे का ना?
तुझ्यामुळे आम्ही पडलो होतो.
हा ए तुझ्या आईचा शाना बसा खाली, बायकोला बोलावून घेतो.
यांना
हा
पाचशे रुपये दे.
का
जरा फुगवून सांग, कारखेलकर आल्यात म्हणून.
हा ए पाईप घालून हवा मारा रे मागणं, ह्याला फुगवा जरा माग <laughs>
तसं नाही रे. ही दहा रुपये घे, जरा पाणी लावून सांग.
तवर वस्तारा लावून आण, दाढी करतो तुझी.
काय गाड्या कराय असं बोंबलायचं असतं.
बसा खाली, बायकोला बोलावून घेतो. डावरे तिथं बसा. हा आणि बघा भिवू नका, भाद्राचा बाप कसा होता <laughs> तुम्हाला माहीतच आहे. <laughs> शबास.
त्याचा बाप दहा खेड्यात मागून खात होता.
हा मा अरे महादूर होता, महादूर होता,
मागून होता, मागून
मागून होता, मागून होता का?
माजूर होता.
अरे खाली बसा. अरे याचा बाप काय होता लगा, दहा गावात महाजूर होता.
हा हा
अरे याचा बाप बारका आणि गोळी पळवायचा लय नाद,
शाबास. घोडी फळवायचा का पळवायचा?
पळवायचा रेसची रेसची सगळीकडे.
अरे एकच्या घोडीमध्ये एक नंबर. भाद्राच्या बापानं पन्नास माणसाची उठबस केली होती. बसा खाली.
नाही
हा पन्नास माणसाची उठबस करणाऱ्या बापाचं नाव घालवीन का? अरे तुम्ही तर तिघ जण आहे. बापाने पन्नास माणसाची उठबस केली येड्या हो, तिघाची उठबस मला होत नाही का? का नाही होणार? चला उठा तिथनं, या इकडे, इकडे बसा. जागा बेकार आहे, तिथं जर्शी बांधत होतो, म्हातारी मुतत होतो.
तुला म्हणत होतो लागत त्या प्यायला नका लागत तिकडं.
बसा खाली.
जाऊ दे आता संपीला काय करू.
मित्र त्याचे भाऊ भाऊ जावय मित्रा घरी तो जीवाचा आधार सत्कार करी. लहानपणच्या जीवनात तर बाप भाद्राचा पन्नास माणसाची उठबस रोज करत होता. अरे तुम्हाला तिघाची उठबस होत नाही का?
का नाही होणार? उठा तिथनं.
काय झालं इथं?
या इकडं.
काय झालं?
इथं जरा जागा उताराचा आहे. बसा खाली. चहा करू का, दूध करू का, कॉफी करू का, तसंच पेता? अरे तसं ना, बसा खाली. मनुष्य जन्म चुकीचा पुतळा आहे. संतांनी सांगितलंय चौऱ्याऐंशी कोटी येऊन फिरून आला तर मानव जन्म मिळतो. मूर्ती लहान असली तरी चालेल, तो कीर्ती रूपी उरला पाहिजे. भाद्राचा बाप पन्नास माणसाची उठबस करत होता. येड्यावर तुम्हा तिघाची उठबस मला होत नाही का? चला उठा तिथनं.
ए, अरे असं करा,
सारखं वर उठान बसायला का?
आता एक आयडिया,
त्याच्या बापानं उठ बस केली ना आपली हागर वकरी करायला लागला.
आता असं करा, चपला घ्या पायातल्या हाताच्या, हा
का आता म्हणला, आता इथनं उठा म्हणला
एक एक म्हणायचं आणि लय हाणायचं.
बसा खाली. बोलावून घेतो बायकोला आणि चहा करतो, दूध करतो, कॉफी करतो, तिघाला काय पाहिजे ते देतो. बसा खाली. बापूराव जरा पडेल अंगालाच बस, खाली बस. हा आडी आली, बस खाली. भाद्राचा बाप
आला बघ, आला बघ, बापा आला, बापा.
आला. आईला लहानपणी मी आला आणि बाप कसा आला म्हणते ती. ह्यांना माझ्या बापाचे काहीतरी गुण आठवला असेल. पन्नास माणसाची बाप उठबस करत होता भाद्राचा. त्याच्या पोटी जन्म मी घेतला, त्याचं नाव घालवीन आणि तुम्हाला बिगर चहाचा घालवीन का? आणि तुम्ही पेल्याशिवाय जाचाल का? भाद्राच्या बापानं पन्नास माणसाची उठबस केली ती, तुम्हा तिघाची उठबस मला होत नाही, तुम्ही तिथंच बसा.
मी म्हणलं एका चटकेच पाडा झटक्यात. आता ती चप्पल काय कर तोंडात धरून गावात फिरून यायचा.
काय कुत्राय वगैरे घेतलं?
काय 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 ना आमच्या
बायकोला बोलावून घेतो. बसा खाली खाली. हो
आपल्या बायकोला बोलवून घे.
आपल्या बायकोला मी का समायिक समायिक लग्न इकडे हो, इकडे हो. तुझ्या आईला मी अजून लग्नाच्या कर्जात कुजून चाललोय, बोलाव आपल्या बायकोला. मी दहा जणात लगीन केलंय काय?
अरे गाढवा, तसं
हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत दामटत नेली.
अरे तसं नाही म्हणलं, तुझी बायको मुंबईची आहे, बोलून घे म्हणलं ना.
हा म्हणजे आपुलिकपणा.
आपुलकीपणानं बोललो मी.
मित्र मित्राला भेटला, पै पाहुणा भेटला तर माणूस सहज म्हणत महाराष्ट्राची वैभव मराठी भाषाच अशी आहे. ही घर, हा वाडा, ह्यो बाप,
आपलं आपलं
म्हणा की आपला. अरे अरे अरे
अरे अरे कसं काय नंदा, बरं आहे ना?
बरं आहे. हा तुझं कसं काय?
सारी मित्रमंडळी आली, काय भानगड काय
हो. अरे लग्न केलं माझं.
तुझं?
हा दुसरं लग्न झालं, तिला सोडून दिले रे.
आणि पहिली बायको? अरे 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 काय तुझ्या पहिल्या बायकोचा स्वभाव
अरे लय. हा तुला बी माहित आहे का?
मला माहित आहे, कल्पना आहे मला.
आई घातली इतक्या लांब अडचणीतली करून हे जी ओळख निघली बघा.
अरे बाबा का काय तिचा स्वभाव?
हा लय चांगली माणूस कितली होती.
कधी जर मी तुझ्या घरी आलो आणि वेळेवर जर तू घरी नसला, तुझी बायको मला कधीच नाही म्हणली नाही.
घरी गेला नसलो, हा पुन्हा ये नको.
अरे बाबा तसं नाही,
बायको नाही म्हणत होती.
या दाजी बाबाचा माणूस की माणूस की.
हा म्हणजे माणूस किती उठबस करत होती. हा बसा बसा बायकोला.
अरे
हा
आता दुसरी बायको केली, आता तिला काय माझा स्वभाव माहित.
दुसरी आणली केली की <laughs> तू नव्हताच नाही तर काय करू?
मग आता असं कर, गेल्याबरोबर तुझ्या बायकोला मला जाव.
लगेच जाव. तू का बैल आहेस काय?
म्हणजे ही वामन पाटोळे मेंढापूरकर आहे.
हा म्हणजे परिचय परिचय काळजीच करू नको.
आता
बस बस तिथं.
तुझी बायको बोलव आता.
काय म्हणे?
बाहेर कोण आहे?
अगं मी तुझा नवरा.
आणि मला कधी नवरा होताय म्हणजे मी गाढवाचा हात पाय मारते.
पियानं ही बैलावर होतं काय की
अरे ह्याला का अक्कल आहे का? दारात बसला, मला वाटलं माझंच घर आहे काय की, म्हणून बायकोला हाक मारलं.
असं म्हणतो.
रामा काय कड्याचं घर होत.
आयला बरं झालं बाईला आतलं जावा दिला, नाहीतर गाडवं सोडली असती.
हा अरे गाढवा तू घावला असता कळवंडीत तर मेलाच असता.
हे मग तुझं घर आहे का?
हा ए मला घरी नेऊन सोडता का कुणी तर?
का तुला घर नाही का नाही का येड्या
मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
आमच्या घरावर वय रे शेण्याला का
<laughs> आणि बसा खाली, बायकोला बोलावून घेतो. काय बाई?
काय कर बरे?
कुणाचं फोक झालं रे?
हे
काय माशा फिरायला लागल्या त्या?
या बाकाच ठोक.
काय झालं?
खाली बस. तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
लगा कोणा
आपण
ए शब्द काढू नका. तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
ए लगा आम्हाला शिव्या.
बायका तुमच्या कशा ताब्यात आहे त्या?
हा बरोबर आहे.
कुणाला तर नाही म्हणते त्या मी कुणाला तर वाकडं बोलते का?
नीट वाकडं बोलत.
मी बायकोला बोलतो, खाली बस, आगे खाली बस.
नंदा, तुझी बायको तुझ्या तांब्यात आहे बघ.
हा. तांब्यात का बहुण्यात आहे?
ताब्यात ताब्यात.
ताब्यात आहे. अरे प्रत्येक नवऱ्यानी बायका ताब्यात धरल्या पाहिजे. त्या तुमच्या बी बायका आहे, त्या बाजारात जाते त्या मामा म्हणा पैसा, मामा म्हणा पैसा.
काय कर
फार उजेड बघा, शब्द काढू नका तोंडात. अगं सोन्यासारखे मित्र दारात कुत्र्यावानी उभा राहिले.
कुत्रा?
बायको म्हणली एवढं का रागाला गेलाय?
हा
म्हणलं मित्र दारात आले ती चहासाठी आणि थांबवते. म्हणली कुत्री चावतेली त्यांना.
कुत्री कुत्री आहे ती.
हा
नव नंदा तिकडे
हाड हाड म्हणून घरात घुसताय वर.
जायला तिथे सापट गावली आहे.
हा तुम्ही बसा खाली, बस खाली का खाली बस. तुझ्या आईला नाहीतर तुम्ही काय बसावे? उठून उभे राहा.
आपण मी
खाली बस, खाली बस, उठून उभे राहा, खाली बस, उठून उभे राहा, बस खाली, उठून बस खाली.
नाही गड्या.
तुझ्या मनाची खुशी.
ए तुझ्या आईचा सपाक बोळा तुझ्या तुझ्या मनाची खुशी
अरे अरे लोकांच्या लेकराला मी दाब देत नाही अजून.
म्हणून म्हणतो तो तुझ्या मनाची खुशी.
बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं सुद्धा बायकोचं ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारभारी पाहिलं, ही माझ्या रांडाचा पोरगा.
का? कोण आहे
रांडाचा पोरगा.
अरे रानकीचा
हा रांकेचा मग.
पोरगा लग्नात नव्हती.
असं का ना?
चहा कर यांना,
चहा.
ए वहिनी चा चा चा.
हा
चहा कर.
चहा करायचा काय अक्कल फिकल आहे का?
काय काय
मित्रमंडळी घरला आणल्या ती म्हणून लाजून काय मला बोलाय कुणाला?
लई मारीन लई तुला.
मला कसं आहे बाबा, मारीन मारीन म्हणतोय, वायदाच करतय या,
अरे अरे
काय
अरे
वायदाच करतय. दाजीबा
अरे
अरे देवा देवा, आहा,
तुझ्या आईचा शाळा तुझ्या त्याला गाव मारून काढलं.
लका मारून मारून लका पीठ केलं लका हे ना.
अरे साखर नाही म्हणते.
साख असू दे.
हा, साखर नाही म्हणते.
लागलं नाही, नाही लागलं मला. आ.
हे बघा कारभार नाही
हा
अहो काय झालं?
ये. अगं तुझ्या माहेरची माणसं आहे ती.
असं आहे होय. मग काय करायचं?
ही वामन पाटोळे
हो
हा हा.
लग्नात आईला पेत होता.
हो. लग्न जायला पेत होता.
माझ्या लग्नात दारू पेत होता मी.
हा दारू पेत होता. आता दारू सोडली
होय, काय करू?
सोडले खाली आत.
घशातलं खाली. हा.
कशातलं गा खाली सोडली मग.
तेव्हा कार्यक्रम पाच वर्ष बंद होता.
हा. बर
यात्रेला हजरीचा कार्यक्रम ठरवाय आलोय.
बर बर बर.
मुंबईला जातो आणि असा मस्त तमाशा घेऊन येतो.
असं काय?
हा.